नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही navratri यात्रेनिमित्त निघालोय तुळजापूरला. सध्याची गडबड चालू आहे गाडी चालवण्याच्या बाबतीत. येत तर कोणालाच नाही, पण बिगर कामाची भांडणं येत नसते. तर तोपर्यंत आमचा एक मेंबर यायचा राहिला होता. तोवर तर चेअरमनने नेहमीप्रमाणेच आगस्ताळीपणा करून गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर कब्जा मिळवला. तर तोवर आमचा मेंबर आला आणि चेअरमननं कसंबसं बॅटरी लावून गाडीचे गिअर हुडकून गाडी चालवायला सुरुवात केली. आणि मुन्नाने पाठीमागे तर काही चॉकलेट वाटायचा कार्यक्रम चालू केला होता.
ए यार, हे कुठे आहे? आपण नाही रे यार, काय तू लागले?
आणि इथं काय अनिकेतला टेपचं बटन सापडा नाही गेलं होतं.
हॉटेल उघडे असेल का? इकडे बघ, जेवायला दे.
आणि मग काय, सापडलं एकदा टेपचं बटन, काय धिंगाणा चालू झाला नंतर बघा, डान्सवर डान्स, डान्सवर डान्स. मग काय, डान्स करत करत आला yedeshwari पटकन. सगळ्याला भुका लागल्या होत्या. आणि तर काय नाही बाबा, काच खाली वरती ओढतो का नाही तर तो उठला की लागला पळायला हॉटेलकडेच.
आणखीन. ए चला लवकर पटापट.
याला लुलू ना.
कोण कोण आहे इकडे ये सध्या.
कोण आले बापू? अरे हे दिद्या, दिद्या बाहेर
तिथून कोण आमदार उतरलाय रे?
दरवाजा उघडा ठेवून गेले शेठ. चला मग. मग काय, गेले मैफिलमध्ये, बसली टेबलावरून. काय तर काय तर ऑर्डर काय सांगायचं, ही त्याला विचारतंय, ती त्याला विचारतंय, पण सांगायला काय तयार नाही कोण. शेवटी चेअरमनच केलं मनमोठ्यानं, सांगितले बाबा ऑर्डर एकदाची. आता बघू.
हे काय आमचं मिटत नाही आजचे दिवस. रोटी का मिक्स लावा सगळ्या, बटर रोटी लावा, साधी रोटी लावा, चपाती बी लावा.
ऑर्डर सांगता का नाही तर काय डॉनची फॅन मंडळी आली हो. डॉनच्या काय ओळखी कमी नाही, जिथं जाईन तिथे डॉनच्या ओळखी, जिथं जाईन तिथे डॉनच्या ओळखी. आता बघा कसा लाजतोय कॅमेऱ्याकडे बघून. मागटल्या पंढरपूरच्या व्लॉगपासून सेलिब्रिटी झालाय डॉन.
काय ओळखीत तुझ्या कोण आहे माणूस?
कोण आहे?
पहिला होता उशीर म्हणून उरकीला जेवण पटापटन. काय आलोय मग yermala च्या पंपावर डिझेल भरायला. डिझेल भरायला गेला आणि कवा तिथं गपचिप बसला असं झालंय. आला लगेच कालवा सुरू डॉनचा.
उतर खाली. अरे उघडा गेली.
उघडी बाहेर तरी इथून उतरतो.
चंड आहोत संत नाही, म्हणजे संत आहोत चंड नाही. मी ठोका दिल मा पुढे आला किती हाऊस सोडून.
यांच्या धिगाणे तोवर गाडीचं मागडलं दरवाजाचा आतलं हँडल मोडलं बाबा कुणीतरी.
कोणी मोडले ती? कोणी मोडले हे ना? निकाल 10 रुपये. ए आणि
मग काय डिझेल भरलं काच काटून निघाली गाडी आमची तुळजापूरकडे. चेअरमनची बी हवा संपली गाडी चालवायची. लागलं लगेच धिंगाणा घालाय मागे हौदेत जाऊन गाण्यावर. लागलीच लयच गाडी दामटी लयच आणली फास्ट पळवीत पळवीत तुळजापूरला. लागली चालाव तुळजापुरात.
काय चिल्लर पैसे
घेतले दर्शन उरकून फोटो बिटो काढलं मस्त.
ते दावा घेऊन आहे की नाही, मला काय पाप अंगलं ते आणायचं नाही. एक दिवस पण ते मटणात बोलल्याशिवाय राहायचं नाही.
तिथं काय बघायचे तेव्हा बाबा, लयच वातावरण भारी होतं. गेटवर लाइटिंगन, संबळन, आराधीन, पूजन सगळं मस्तच.
जय भवानी माऊली, जय जगदंबा. तुझ्या नावात सामर्थ्य, तुझ्याच नावात छाया. भक्ताच्या हृदयात तूच आश्रय दैवा. तुळजापूर गडावर दुमदुमे नगारा, घेऊन जय घोष ये भक्तांचा सहारा. तलवारीत वसलेली तुझी ही शक्ती, माते समोर नतमस्तक झाली सारी सृष्टी. dharashiv नगरीत तुझ रूप आई तुझ्या दर्शनाने अंतर्मन फुलते. अनंत भक्तांचा आधार तूच माता, तुझ्या विण जीवन सारे अपूर्ण आपुले जाता. अंधार दूर होई तुझ्या कृपेने, रक्तात जागे होई पराक्रम क्षणे क्षणे. जय जयकार तुझ्या अखंड घुमे गावोगावी, माऊली भवानी तुझी.
तर तुळजापूरचं दर्शन आटपून आम्ही आता निघालो yermala. आणि भूत बघा कशी बसली ती गाडीमध्ये. आणि दोन मागं राहिलेली भूत आले ते आताशी. आणि मग काय काढली बाळासाहेबानं काढीन जी वडली वंगा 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 करीत कवा येडशीच्या टोल नाका आला तीच कळालं नाही. काय टोल नाक्यावर थांबला होता काय मग थांबला जरा टोल नाक्यावर, चहा घेतला आणि घेतला चहा घेतला, बाळ्यानं घेतला. लयच भारी चहा झालता गुळाचा, एकदम तोंड पुसू पुसू हाणला युग. डॉनला जरा गाडीची ड्रायव्हरची बी जरा जास्तच काळजी असते. कसा बिसलेरीच्या पाण्यानं बाटली काचा पुसतोय. तसंच थेट आला उग मलकापूर मार्गे हायवेनं डायरेक्ट येडेश्वरीच्या डोंगरापाशी. इथं मंडळी झोपली होती, यांना उठविलं. इथं काय गर्दी नव्हती, काय नव्हती, सगळा अंधारच होता बाबा. वरी दर्शनाला जाऊ म्हणलं तर नेहमी माकडं गाडीतच झोपली आणि नेहमी हो काय चलते ती. बघू आता कुठवर चलते ती. हे बघा पहिला गडी बाद.
असलं केलं काय करावं? एवढं पळत यायचंय, एवढं पळत यायचंय, लय पळत आलंय बरं का हे.
काय अवस्था आहे.
ए सब पहिला आल्यावर बरं ताण लागला.
वरी आलता मग धापा टाकीत धापा टाकीत, पण काय आल्यावर मंदिरच बंद होतं. मग काय तिथंच केलं 2 मिनिट ध्यान, लल्लो बाबाने दिला आशीर्वाद.
म्हातारे बाबा की जय हो.
काय अवस्था झाली माणसाची. अरे उठ, आळशी आहे असा पण एवढा नसा. उचलून न्यायचं का तुला? सगळाच मोकळा होती. चला आणि उठ.
अशा पद्धतीने आला एकदम फास्ट मध्ये खाली.
का
आणि गाडीमध्ये आहे अर्धे तर माघारी आलेली मंडळी.
पैसा होईल का पैसा? ए उठ. कोण गेलंय?
सगळे फोन पुन्हा म्हणतो खायचं.
मग काय केली गाडी चालवून निघाला गावाकडे. टिरी टिरी करीत आला बाबा एकदाच गावात पहाटे 3 वाजता.